तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळी आज ब्लॉग चालू केलेला आहे, आवरून झालेलं आहे. आता आता जाऊ आपण आपल्या अड्ड्यावरती आणि बघूया आज काय काय होते आपल्या आयुष्यामध्ये. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन वरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला निघूया. तर मित्रांनो आता आणि एक गुड न्यूज आहे आपल्याला, आपल्याला आलेलं आहे मुंबई अंधेरीचं भाडं. भोसरीमधून गाडी लोड करायची आहे. तुम्हाला मी दाखवतो, इथं गाडी लोडिंगसाठी मी आलेलो आहे आणि इथून डायरेक्ट ब्लॉक स्टार्ट करतोय. कंपनी दाखवतो म्हणा. एक आपल्याला प्लॅस्टिकची टा टाकी आहे, ती टाकी घेऊन आपल्याला अंधेरीला जायचं आहे. आणि त्याच्या आधी एक काम केलं मी, शरदला कॉल केला आहे, त्याला म्हटलं ये म्हटलं, कारण त्याचं पण एक काम आहे कुर्लामध्ये, त्या गाडीचं काय तर सामान घ्यायचं आहे. जर तो आला वेळेत टायमात तर त्याला आपण घेऊन जाऊ. आणि थांबा एक पंधरा वीस मिनटं जरा वेळ लागेल गाडी लोड व्हायला. तो सामान रेडी झालं की आपण डायरेक्ट लोड करून निघून जाऊ आपण. तर चला. तर मित्रांनो, शरद भाऊ आपला आलेला आहे. म्हणजे इतक्या कमी वेळामध्ये, इतक्या फा म्हणजे फास्टमध्ये श शताब्दी एक्सप्रेस, कोयना एक्सप्रेस, दिल्ली एक्सप्रेसच्या पेक्षा पण फास्ट केडगाववरनं लोणावळा याला चार तासामध्ये त्यानं रनिंग एवढं टच केलेलं आहे ना. आता आम्हाला जवळजवळ इथं पा पाच वाजलेत. कस्टमरला सांगितलं आम्ही आठ साडेआठ वाजेपर्यंत येतो म्हणून. आता बघू किती वेळात पोचतो किती नाही. आता डायरेक्ट लोणावळा आणि लोणावळा डायरेक्ट मुंबई. चला काय तर बोल ना बिनलाज्या.
नाही, तेवढंच बोलायचं मला. अरे मी एवढी गाडी फास्ट चालवली त्याच्यामुळं मी बोलू शकत नाही.
साठ किलोमीटरला चार तास.
हो, ताशी वीस.
चला मित्रांनो, आता मुंबईमध्ये आपण पोहोचलेलो आहे. मुंबईमध्ये जबरदस्त पाऊस चालू आहे, बघू शकता. आता नेमकं मुंबईत पोहोचलो आणि पाऊस सुरू झालाय. आता बघूया इथं ट्रॅफिक किती लागतंय किती नाही. अजून सव्वीस सत्तावीस किलोमीटर ड्रॉप लोकेशन आहे आपलं.
तर मित्रांनो, ड्रॉप लोकेशनला पोहोचलोय आपण. गाडी खाली करतोय. हां, नाही नाही हो आप काय हां. तर मित्रांनो, आता पनवेलमध्ये पोहोचलेलो आहे. ताईच्या घरी जायचं आहे. ताईच्या घरी जाऊन आपल्याला गहू तांदूळ द्यायचे आहेत, केडगाव वर्णशरच्या घर घरून जे आणलेलं ते. आणि आता मस्तपैकी भूक लागल्या, खातोय. शोरमा खाल्ला, आता मोमोज घेतलेत, ते मस्तपैकी खाऊ आणि जाऊ.
निघल्यापासून तर मला उपाशीच आणले, काय चारलं तर नाहीच. आता मला भूक लागली, म्हणलं आता थांबवच.
ते पटते का तुम्हाला तेवढं सांगा.
हम्म.
शोरमा कसं? हां हां कसं मोमोज शोरमा पाहिजे होता. हां, मस्तपैकी. किती? सत्तर रुपयाला एक शोरमा ना? सत्तर रुपयाला एक शोरमा. एक शोरमा खाल्ला ना बस, विशेष खतम. तर मित्रांनो, मुंबईवरून यायला आपल्याला रात्रीचे तीन वाजले, तीन साडेतीन वाजले होते आणि घरी पोहोचू सकाळ चार वाजले. आणि शरद सकाळी पहाटे गेला, त्यानंतर दिवसभर रेस्ट केला आहे. आणि संध्याकाळी आता आपल्याला एक बुकिंग आले, आउट स्टेशन आहे, प्रायव्हेटच आहे. केडगाव चौपल्याच्या तिकडे एक गाव आहे कोणतं तरी, तिकडं जायचं आहे आपल्याला. गाडी लोड केलेली आहे. तुम्हाला मी मटेरियल दाखवतो काय मटेरियल आहे ते. एक तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं ना काचाचं मटेरियल, तेच मटेरियल आहे ते तुम्हाला दाखवतो कसं बांधलं काय बांधलं वगैरे. आणि भाडं पण वाढून घेतले कारण फाळका ओपन ठेवला त्यामुळे. तर मित्रांनो, असे गाडी भरलेली आहे आपण. हे दोन फर्निचरचं सामान आहे आणि हे बघा हे काच आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर ह्या दोन काचा बांधलेल्या आहेत अशा. तर फोम वगैरे वापरला मी त्याला, त्यामुळे काच व्यवस्थित बसले. त्यानंतर फर्निचर बसवले आणि बाकीचे किरकोळ सामान आहे. तर सत्तर सत्तर किलोमीटर जायचं आहे आपल्याला. आता मी वाघोलीच्या पुढे आहे आणि शिक्रापूर मार्गे जायचं आहे. त्याच्या आधी म्हणलं पाठ्यामागं पंप आहे आपला, बघा तिथं डिझेल फुल केले, टाकी फुल केली आणि म्हणलं डायरेक्ट जाऊ आता.
तर मित्रांनो, आता रात्रीचे जवळजवळ बारा वाजलेत, बारा नाही साडेबारा वाजलेत आणि गाडी खाली झालेली आहे. आणि आपण आता आलो आहे कोरेगाव भीमाच्या इथं. झोप यायला लागली ती, म्हटलं जरा चहा प्यावा. तुम्हाला दाखवतो मी समोर टपरी आहे, इथं मस्तपैकी ना चहा भेटतो, एक नंबर चहा भेटतो. मला माहीत नव्हतं, आज पहिल्यांदा इथं थांबलो मी. चहा खरंच खूप छान होता, मस्तपैकी चहा एक रोल खाल्लं, भूक पण लागली होती. टायमिंग तुम्हाला कन्फर्म सांगतो मी, टायमिंग नीट बघितलं नाही. हां, बारा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेले आहेत. आणि कोरेगाव भीमाच्या इथं ना कधी जर तुम्ही कुठून जात असाल ना तर ह्या टपरीवर नक्की चहा प्या, खरंच खूप चहा चांगला भेटतो मस्तपैकी. तर चला आता गाडी खाली झालेली आहे, तुम्हाला चहाची टपरी दाखवतो आणि ब्लॉग एडिट करतो. तर मित्रांनो, या बघा ही चहाची टपरी आहे, इथं तुम्ही चहा प्यायला थांबा, इथं मस्त चहा भेटतोय. हे कोरेगाव भीमा आहे नाही का, कोरेगाव भीमामध्ये बरोबर चौकामध्ये ही चहाची टपरी. तर चला मित्रांनो, आता खूप उशीर झालेला आहे, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. आणि तुम्हाला सांगतो की आपण मुंबईची जी ट्रिप मारली ती मुंबईची बुकिंग आपण घेतली होती साडेसात हजार रुपयाला. अंधेरीला आपण सोडलं होतं मटेरियल, प्रायव्हेट भाडं होतं ते. आणि आजचं जे बुकिंग होतं ते आपण लोहगावमधून आपण तिकडं ह्याला गेलो होतो, यायला त्या गावाचं नाव लक्षात येईना, तर आपल्या लोहगावमधून सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर आहे ते. तर ते भाडं मी घेतलं होतं साडेतीन हजार रुपयाला, पण ते भाडं ठरलं लास्टला फायनल झालं तीन हजारला. आणि तुम्हाला माहिती असेल, मी लास्ट टाईम तुमच्या तुम्हाला सांगितलं होतं मी ब्लॉगमध्ये ते काचा घेऊन जायचं, तेच काचा घेऊन आपण आज गेलो होतो. ते बोटरला भाडं पडलं होतं बा बावीसशे पन्नास रुपयाला, ॲश स्टॉप केल्यावर सत्तावीसशेला झालं होतं. तर ते नंतर मग गाडी ओपन ठेवायला लागली म्हणून मी त्यांना ते साडेतीन सांगितलं होतं, तीनवरती डन केलं. आणि म्हणजे आपला टोटल कालचा आजचा इन्कम बघितला तर आपलं ते मुंबईचं डिझेल पाणी वगैरे जाऊन आपल्याला शिल्लक राहिले काहीतरी दोन हजार रुपये खर्च झाला, साडेपाच हजार रुपये शिल्लक राहिले. आणि आजच्या ट्रिपमधले तीन हजार रुपयाचं बुकिंग होती, साडेसातशेचं डिझेल बसलं गाडीमध्ये. मग आपलं शिल्लक किती राहिली, पाच आपलं हे दोन हजार दोन हजार दोनशे पन्नास रुपये. तर ठीक आहे, तर म्हणजे टोटल आपला क किती इन्कम झाला कालपासून ते आजपर्यंत तुम्ही कॅल्क्युलेशन करा. तर मला आता आले झोप, पटकन घरी जायचं आहे. तर चला अशा पद्धतीने आजचा ब्लॉग आपण इथे एंड करू. जर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल सेट करून ठेवा ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.